हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Radio M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचला नाहीत तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ काही ध्येयच नाही ही मात्र गंभीर समस्या आहे. मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस मार्च. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. आजच्याच दिवशी सतराशे सदोतीस रोजी बाजीराव पेशव्यांनी दिल्लीवर हल्ला करून मोगलांचा पराभव केला होता. या युद्धात त्यांच्यासोबत मल्हारराव होळकर आणि राणोजी शिंदे हे सुद्धा होते. एकोणीसशे पंचवीस साली अभिनेता राजा गोसावी यांचा जन्म झाला. राजा गोसावींना त्या काळी विनोदाचा राजा असे म्हटले जात असे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पुण्याच्या बाबूराव गोखलेंनी राजा गोसावीला तिहेरी भूमिकेत चमकवत राजा गोसावीची गोष्ट हा चित्रपट काढला होता. राजा गोसावी यांचा मृत्यू अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे दहा रोजी हेनरी फाब्रे यांनी फाब्रे हायड्रोव्हियन हे पहिले सागरी विमान उडविले. हायड्रोव्हियन चार वर्षांच्या कालावधीत फॅब्रे यांनी विकसित केले, ज्यात मारियस बर्डिन नावाचे कॅप्टन, फर्डिनंड फेबरचे माजी मेकॅनिक आणि मार्सेलचे नौदल आर्किटेक्ट लिओन सेबिल यांनी सहाय्य केले होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्केचाळीस साली ब्रिटिश लेखिका व्हर्जिनिया वुल्फ यांचं निधन झालं. दुसऱ्या महायुद्धात प्रेस नष्ट झाली याच दुःखात त्यांनी नदीमध्ये उडी मारून आत्महत्या केली होती. त्यांचा जन्म पंचवीस जानेवारी अठराशे ब्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तावीस साली भारतीय शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्त्या वीणा मुजुमदार यांचा जन्म झाला. त्या भारतीय महिला आंदोलनात एक महत्त्वाच्या व्यक्ती होत्या. त्यांचा मृत्यू तीस मे दोन हजार तेरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस साली रासबिहारी बोस हे टोकियो येथे झालेल्या सभेत इंडियन इंडिपेंडन्स लीगचे नेतृत्व करत होते. ही सभा अठ्ठावीस ते तीस मार्च दरम्यान झाली होती. एकोणीसशे तीस साली टोरंटोमधील भाषणात कॅनडाचे गव्हर्नर जनरल विसाउंट वेलिंग्टन यांनी कॅनडाने ब्रिटिश वेस्ट इंडिजचा ताबा घेण्याची सूचना केली आणि समजावून सांगितले की वेस्ट इंडिजमध्ये नुकत्याच झालेल्या व्यापार कराराच्या अनुषंगाने कॅनडाने घेतलेल्या चरणांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे आणि त्यांनी थेट कॅनडाशी जोडले जावे. आजच्याच दिवशी एकोणीसशे अडुसष्ट साली इंग्लिश क्रिकेटपटू नासिर हुसेन यांचा जन्म झाला.
एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन या कालावधीत ते इंग्लंड संघाचे कर्णधारही होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णव साली स्थानकवासी जैनांचे सर्वश्रेष्ठ धर्मगुरू आचार्य सम्राट आनंद ऋषीजी यांचे निधन झाले. त्यांचा जन्म एकोणीसशे साली अहमदनगरमध्ये झाला होता. आजच्याच दिवशी अठराशे अडुसष्ट साली रशियन लेखक मॅक्झिम गॉर्की यांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव अलेक्सेई मॅक्झिमोविच पेशकोव असे होते. समाजवादी सत्यवाद या साहित्य पद्धतीच्या जनकांपैकी ते एक मानले जातात. त्यांचा मृत्यू अठरा जून एकोणीसशे छत्तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे तीस साली ब्रिटिश सरकारने ब्रिटिश सैन्यातील चार गुन्ह्यांकरिता फाशीची शिक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला. भ्याडपणा दाखविण्यासारख्या प्रकारे शत्रूपुढे गैरवर्तन करणे, गार्ड, तिकीट, गस्त किंवा ऑर्डरशिवाय पोस्ट सोडून जाणीवपूर्वक चुकीचा गजर वाजवणे आणि एखादे पद सोडून देणे प्रेषक म्हणून काम करताना विद्रोह, देशद्रोह आणि निर्जनतेसाठी फाशीची शिक्षा कायम ठेवली गेली. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली Centre for Development of Advance Computing म्हणजे सी डॅक या संस्थेने विकसित केलेला परम दहा हजार हा महासंगणक देशाला अर्पण करण्यात आला. आजच्याच दिवशी दोन हजार साली शांताराम द्वारकानाथ तथा राम देशमुख यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणसत्तर साली अमेरिकेचे चौतीसावे राष्ट्राध्यक्ष ड्वाईट येसेनहॉवर यांचे निधन झाले. ते दुसऱ्या जागतिक महायुद्धात दोस्त राष्ट्रांच्या युरोपातील सैन्यांचे सरसेनापती होते. त्यांचा जन्म चौदा ऑक्टोबर अठराशे नव्वद रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे चोपन्न साली क्रिमियन युद्ध फ्रान्सने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे एकोणऐंशी साली अमेरिकेतील थ्री माईल आयलंड या बेटावर असलेल्या अणुभट्टीतून किरणोत्सारी पदार्थांची गळती झाली. अमेरिकेच्या व्यावसायिक अणुऊर्जा केंद्रांच्या इतिहासातील हा सर्वात महत्त्वाचा अपघात होता. सात बिंदूंच्या आंतरराष्ट्रीय अण्वस्त्र कार्यक्रमाच्या स्केलवर या घटनेला पाच जणांना व्यापक परिणामांसह अपघात म्हणून रेटिंग दिले गेले. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये स्वातंत्र्य संग्रामातील थोर पुढारी भाऊसाहेब रानडे म्हणजेच महादेव रानडे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्केचाळीस साली नेताजी सुभाषचंद्र बोस इंग्रज शासनाच्या नजरकैदीपासून स्वतःचा बचाव करून बर्लिन या ठिकाणी पोहोचले होते. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. तुमचे फीडबॅक आम्हाला खूप गरजेचे आहेत. त्याकरिता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.